नमस्कार मी पंजाब गोष्टी आजपासून शेतकऱ्याला सांगतो अठरा एकोणीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रातून कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक पाऊस चोवीस तारखेपर्यंत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घेतात पण जे अवकाळी पॉक्चं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्या करून थांबणार आहे म्हणजे आम आज देखील पर्यटकेने थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेतात म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे पाऊस अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार म्हणून लक्षात येतं तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज आनंदाची बातमी आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावू लागली तर शेतकऱ्याला सांगितलं जो बावीस मेला बावीस मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज देतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सतत खात्याच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस पाऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मे दरम्यान पाहू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमो काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या काढण्याची तयारी करायची आणि एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये देशाचं बघायचं येत म्हणजे आता म्हणजे अठरा मेपासून ते सत्तावीस मेपर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळी तर खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा आमदार करायचा